फास्ट ट्रॅक कोर्ट करून एकदा तरी कुणाला तरी सगळ्या समाजासमोर पब्लिकली फाशी द्यावी अशी घाणेरडी कृती करणाऱ्याला.
वाह सुप्रियाताई, न्यायाची कसली घाई! विरोधी छापाची चमकोगिरी करायला संविधानाबाहेरचा न्याय मागताना तुमची जीभ रेटत नाही. मग दीडच महिन्यात सुप्रियाताईंचीच राष्ट्रवादी याच कॅसेटची साईड बी वाजवते.
च्या माध्यमातून वाचनात आली आणि या एकूणच सगळ्या प्रकरणावरच एक संशयाची चादर ही तयार झालेली आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर आरोपी हा पोलिसांच्या संरक्षणात असताना रिव्हॉल्व्हरने स्वतःवर गोळी झाडून घेऊ शकत असेल तर नक्की पोलीस खात्याच्या विषयीच नेमकं प्रश्नचिन्ह हे निर्माण होतं.
म्हणजे स्वतःच्या सोयीचं असेल तेव्हा असंवैधानिक मागण्या करत जनभावना भडकवायच्या आणि जेव्हा महाराष्ट्र पोलीस आरोपीवर स्वसंरक्षणार्थ गोळी झाडतात आणि महाराष्ट्राच्या लक्षात राहील असं मरण त्या नराधमाला येतं तेव्हा अचानक हेच त्यांना नकोसं होतं. सुप्रियाताई, तुमच्या कोलंट्या पाहून आम्ही शरद, सॉरी, सर्द पडलो.